सातारा. सातारा म्हणले की डोळ्यासमोर एक निसर्गच आपल्याला उभा राहतो. आणि होय मित्रांनो, साताऱ्यात आपल्याला पावसाळा असो किंवा हिवाळा, निसर्ग हे प्रत्येक ठिकाणी पाहण्यासाठीच मिळतो. आणि मित्रांनो, आज तसेच आम्ही एका मंदिराकडे निघालेलो आहे आणि या मंदिराकडे जाताना मला विश्वासही बसला नाही की या मंदिराकडे जाताना आपल्याला अशा प्रकारचा निसर्गही पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चला आता आपण हळूहळू पुढे जाऊया आणि तुम्हाला पण तो निसर्ग मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच पहा.
तर मित्रांनो, मागचा निसर्ग तुम्ही बघा आणि हे आत्ता आपण साताऱ्यात आलेलो आहे आणि आत्ता आपण जे साताऱ्यामध्ये प्रसिद्ध जे आत्ता ट्रेंडिंगला रील्सला जे आपल्याला जे मंदिर दिसतं केदारनाथ मंदिर, त्या मंदिराकडे आता आपण जाणार आहे. तर मित्रांनो, येता येता हे तुम्हाला मागं धरण पण लागेल आणि त्याच्या खाली तुम्हाला केदारेश्वरचं एक मंदिर आहे. मी त्याच्यावरचा एक ब्लॉग आधीच माझ्या यूट्यूब चॅनलला केलेला आहे, तर तो पण नक्कीच तुम्ही पहा. आणि मित्रांनो, आता इथे त्या मंदिरापर्यंत कसे पोहोचायचं हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण तिकडे जायला सुरुवात करूया.
आता मित्रांनो, जे तुम्हाला दृश्य दिसत आहे ते आहे उरमोडी धरणाचे आणि याच उरमोडी धरणाच्या बॅकवॉटरवर ते केदारनाथ मंदिर आपणास पाहण्यास मिळते. आता मित्रांनो, या मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग आहेत. छोटा म्हणजे कमी अंतराचा जो मार्ग आहे तो आपल्याला वडगाव साळी करंजे मार्गे पाहण्यासाठी मिळतो आणि हा रोड लवकरात लवकर आपल्याला त्या ठिकाणी पोहोचून जातो. आणि दुसरा मार्ग आहे परळी कुस खडगाव नित्र काटववाडी. मित्रांनो, हा जो मार्ग आहे थोडा जास्त अंतराचा आहे, पण आज आम्ही याच मार्गाने जाणार आहे. याचे कारण काय हे तुम्हाला मी पुढे सांगतोच. या रोडने जाण्याचे कारण म्हणजे या रोडला असणारा निसर्ग, खूप सुंदर असा निसर्ग या रोडला आपल्याला पाहण्यास मिळतो. आणि मित्रांनो, जे बॅकवॉटर आहे त्याचा एक व्ह्यू आपल्याला एक वेगळा दिसतो. आणि मित्रांनो, थोड्याच वेळात मी अशा ठिकाणी पोहोचणार आहे जेथून आपल्याला खूप सुंदर असा निसर्ग पाहण्यासाठी मिळतोच, तसेच आपले फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी ती लोकेशन खूप सुंदर पण आहे. मित्रांनो, जरा वेळातच मी त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि माझे व्हिडिओ जसे मी ड्रोन शॉट तुम्हाला दाखवणार आहे त्याच्यावरून तुम्ही ठरवा की त्या ठिकाणी जायचे की नाही जायचे. जर तुम्हाला प्रीवेडिंग शूट करायचे असेल किंवा कोणतीही रील म्हणजे नेचरच्या जर खुशीत जर तुम्हाला ते शूट करायचे असेल तर ती लोकेशन खूप सुंदर असणार आहे मित्रांनो तुमच्यासाठी. तर चला आपण आता या रोडने हळूहळू पुढे जाऊया आणि त्या लोकेशनला आधी पोहोचूया.
आता जस्ट आपण ताकवली हे गाव पास केलेलं आहे मित्रांनो आणि हा जो रोड जात आहे तो केळवली वॉटरफॉलला पण जातो. जर तुम्ही केळवली वॉटरफॉलचा जर व्हिडिओ पाहिला नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आधीच अपलोड केलेला आहे, तर तो एक नक्की तुम्ही व्हिजिट करा मित्रांनो. खूप सुंदर असा वॉटरफॉल तो आहे. आणि तसेच या रोडला परळी गावात असणारे केदारेश्वरचे अजून एक मंदिर आहे मित्रांनो, तर ते एक नक्कीच पाहायला विसरू नका. या रोडने जाताना आपल्याला मित्रांनो अजून एक मंदिर भेटते, केदारेश्वरचे एक मंदिर आहे, खूप सुंदर असे मंदिर आहे. त्याचा ड्रोन शॉटचा व्हिडिओ मी माझ्या शॉर्ट व्हिडिओला अपलोड केला असेल किंवा माझ्या इंस्टाग्रामच्या पेजला द कारभारीला पण अपलोड केला असेल, तर तिथे जाऊन नक्कीच तो तुम्ही पहा. तुम्हाला या रोडने जाताना खूप सुंदर आणि खूप सारे असे लोकेशन पाहण्यासाठी मिळतात. तर चला मित्रांनो, ज्या लोकेशनची तुम्ही वाट पाहत होता तिथं आपण आता पोहोचलो आहे. आणि मित्रांनो, ही लोकेशन काटववाडी ते जे वेणेखोल गाव आहे त्या रोडला आपल्याला ही पाहण्यासाठी मिळते. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगल मॅपचा पण यूज करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, गुगल मॅपचा यूज करताना काही ठिकाणी नेटवर्क आपल्याला भेटत नाही, तर त्यावेळेस तुम्ही रस्ता चुकण्याची शक्यता असू शकते, याची एक नक्कीच तुम्ही काळजी घ्या. तर चला मित्रांनो, फायनली आपण आता त्या लोकेशनला पोहोचलेलो आहे. आता तुम्ही तिथून जे दृश्य दिसणार आहे त्याचा नक्कीच आनंद घ्या.
मित्रांनो, वेणेखोल आपण आता तिकडे निघालेलो आहे आणि जाताना एवढे सुंदर आपल्याला निसर्ग इकडे पाहायला मिळतात ना मित्रांनो की डोळ्याचे पारणे फिरून जातात. मित्रांनो, आता पावसाळा पण नाही, हे आता तुम्ही बघू शकता ऊन आहे, ते पण एवढे सुंदर निसर्ग आहे. तुम्ही इकडून ते बघू शकता, हा किती सुंदर असा हा निसर्ग आपल्याला इथं पाहायला मिळतो. इथं आल्यानंतर आपल्याला खूप सुंदर असे फोटो पण काढायला भेटतात. आणि तिकडे तुम्ही हे बघा, इकडे आता तुम्ही बघितलं ते बॅकवॉटर आहे इथे धरणाचे, आणि इकडे साईडला जे डोंगर आहेत ना ते तुम्ही बघू शकता. आता हे मी आता तो सांगतो सिद्धेशला ते सगळं दाखव म्हणून, तर हे बघू शकता खूप सुंदर असे इथे दृश्य आहेत. आता कॅमेऱ्यामध्ये किती कॅप्चर होतंय काय होतंय मला माहित नाही, पण मी घेऊन तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही इकडे जर येणार असाल तर नक्कीच मित्रांनो या स्पॉटला थांबायला अजिबात विसरू नका आणि खूप सुंदर असे व्हिडिओज आणि रील्स पण इथे तुमच्या होऊन जातील. तर मित्रांनो, आता माझ्याकडे ड्रोन आहे, आता मी ड्रोनचा व्हिडिओ घेतो आणि तो व्हिडिओ कसा येतोय तो नक्कीच तुम्ही आता पहा. तर चला मित्रांनो, आता ड्रोनचा जो शॉट आहे त्याचा आनंद घ्या.
ड्रोनचे दृश्य नक्कीच मित्रांनो तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच मित्रांनो त्या लोकेशनला व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. आता ज्या लोकेशनला म्हणजे जे केदारनाथ मंदिर आपण पाहण्यासाठी निघालो आहे ते आता थोड्याच अंतरावर राहिलेले आहे. तर चला मित्रांनो, आता त्या ठिकाणी लवकरात लवकर आता आपण पोहोचूया.
तर मित्रांनो, आपण जस्ट हा कच्चा रोड लागतो आपल्याला आता. तर हेच तुम्ही दृश्य बघू शकता. हे बघा बॅक वॉटर आहे, खूप सुंदर असे झाड आहेत इथे पण. आणि इकडे तुम्ही हे बघू शकता, हे कसे झाड आहेत. आणि हे अशा प्रकारचा आपल्याला कच्चा रोड लागतो त्या मंदिराकडे जाण्यासाठी. आणि सुंदर असे दृश्य आहेत मित्रांनो. आता ऊन असून पण एवढे सुंदर दृश्य आहेत की आम्हाला ते उन्हाचा तडाखा लागतोय तरी पण ते म्हणजे असं आम्ही विसरून जातो हे दृश्य बघून, असं आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जवळच आहे, आता 5-6 किलोमीटर फक्त राहिलेले आहेत आमचे. तर चला आता आपण तिथे पोहोचूया. आणि जो पण मला अजून काय काय दृश्य जर दिसत असतील ते तिथून नक्कीच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता आपण तिकडे जाऊया अजून. तर मित्रांनो, आता जस्ट आम्ही गाडीवर चढलो आणि खूप सुंदर असे निसर्ग आता आम्हाला दिसत आहे. खूप सुंदर म्हणजे म्हणजे मी वर्णन करू शकत नाही शब्दामध्ये असं आहे. जर तुम्ही इकडे येणार असाल तर टू व्हीलर घेऊन या मित्रांनो, कारण टू व्हीलरवरून तुम्हाला खूप सुंदर असे इथे दृश्य पाहायला मिळणार आहेत. आणि इकडे झाडे आहेत सर्व, इकडे जंगल असल्यासारखं आहे आणि इकडे तुम्हाला निसर्ग दिसणार आहे. आणि तुम्ही तर आता माझे दृश्य पण पाहिले असेल, ड्रोन दृश्य किती सुंदर आलेले आहेत. तर व्हिडिओ आणखी जर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही येत या.
तर मित्रांनो, जस्ट आता आपण केदारेश्वर जे मंदिर आहे तिथं आलेलो आहे आणि तुम्ही हे बघू शकता मागं आता मंदिर आहे. आता काम चालू असल्यामुळे आपण काय आतील व्हिडिओ तर आपण घेणार नाही. जेव्हा हे काम पूर्ण होईल तेव्हा आपण आतला व्हिडिओ घेणार आहे. तर मित्रांनो, आता मागं पण तुम्ही बघू शकता हे धरणाचे बॅकवॉटर आहे, उरमोडी धरणाचे हे बॅकवॉटर आहे मित्रांनो. आणि मागाशी पण तुम्ही जे पाहिले ते सर्व बॅकवॉटर हे उरमोडी धरणाचे आहे. तर तुम्हाला व्हिडिओज फोटोज करायचे असतील तर त्या मागच्या साईडला पण खूप सुंदर आहे. आणि आता काम चालू असल्यामुळे मित्रांनो कसं आहे की आतील पण काम चालू आहे, तेव्हा आतील व्हिडिओ घेणं हे आता तर आपल्याला चांगलं नसणार आहे, कारण जेव्हा सर्व मंदिराचे काम होईल, पूर्ण सुंदर असे मंदिर पूर्ण होऊन जाईल तेव्हा आपण नंतर एकदा इथं येणार आहे आणि तेव्हा व्हिडिओ करून आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता बाकीचे काय दृश्य आहेत, मी जे ड्रोन दृश्य घेणार आहे तेच आता आपण तुम्ही नक्कीच आनंद घ्या.
मित्रांनो, या मंदिर म्हणजे असे मंदिर आहे ना, खूप सुंदर असे मंदिर आहे मित्रांनो. तुम्ही हे बघू शकता, हे मागं मंदिराचं काम चालू आहे आणि याच मंदिराच्या बाजूला हे तुम्ही दृश्य बघा मित्रांनो, किती सुंदर असे हे बॅकवॉटर आहे मित्रांनो. आणि तिथे बघून इथे बसून असे तुमचे खूप सुंदर असे फोटोज व्हिडिओज पण येणार आहेत मित्रांनो. आणि तुम्ही आतापर्यंत माझे ड्रोन व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, नसेल पाहिले तर मी टाकीन याच्यानंतर किंवा आधी टाकीन, तर नक्कीच ते पण पहा, खूप सुंदर आहेत आणि व्हिडिओज फोटोज करायला पण खूप सुंदर आहे मित्रांनो. आणि चला मित्रांनो, आता आम्ही आता घरी जातो. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला लॉंग व्हिडिओ आवडत नसेल तर शॉर्ट व्हिडिओ पण मी माझ्या चॅनलला अपलोड करतो, तर ते पण नक्कीच व्हिजिट करा. आणि इंस्टाग्रामला पण याच्यावर रिलेटेड मी व्हिडिओ टाकणार आहे, तर इंस्टाग्रामच्या The Karbhari पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला पण अजिबात विसरू नका आणि कमेंट नक्कीच करा हर हर महादेव म्हणून. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्रायबर किती कमी आहेत ते तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला अपलोड करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. तुमच्या सबस्क्राईबची खूप मला आत्ता गरज आहे आणि हे सबस्क्राईब तुम्हाला माहीतच आहे, हे फ्रीमध्ये असते. तर मित्रांनो, नक्कीच जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच सांगा, जेणेकरून मी अजून नवीन नवीन लोकेशन तुमच्यासाठी घेऊन येईन आणि खूप सुंदर असे नैसर्गिक दृश्य पण तुम्हाला नक्कीच मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन. तर भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.